नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बातमी आहे कळवण तालुक्यातून. त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा कळवण तालुका मराठी पत्रकार संघाने तीव्र निषेध केला आहे. शनिवारी 20 सप्टेंबर रोजी सिंहस्थन कुंभ मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित बैठकीचे वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांवर वसुली करणाऱ्या गुंडांनी हल्ला केला आणि या हल्ल्यात पत्रकार किरण ताजने, योगेश खरे आणि अभिजित सोनवणे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून समाजातल्या समस्या, प्रश्न व्यवस्थेपुढे मांडण्याचे मोठे काम करत असतात. तरीही पत्रकारांच्या सुरक्षेचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. याच पार्श्वभूमीवर हल्लेखोर गुंडांवर कठोरातली कठोर कारवाई करावी अशी मागणी करत कळवण तालुका मराठी पत्रकार संघाने कळवण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांना निवेदन सादर केले आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार खैरनार, मनोज देवरे, अध्यक्ष राकेश हिरे, दीपक झालटे, रवींद्र पगार, उमेश सोनवणे, दीपक बागुल, धनंजय बोरसे, योगेश बागुल, वसंत आहिरे, चेतन शिंदे, प्रकाश बागुल, रवींद्र आहिरे, योगेश निकम आदीसह अनेक पत्रकार उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी कळवणहून दीपक बागुल.
काल त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी जात असलेल्या नाशिक येथील इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकार बांधवांना तिथल्या काही वसुली करणाऱ्या गुंडांनी त्यांच्यावर भ्याड हल्ला केला. या हल्ल्याचा आम्ही कळवण तालुका मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने जाहीर निषेध केला आहे. त्या संदर्भातील निवेदन आम्ही पोलीस निरीक्षकांना दिलंय. या गुंडांवर कठोरातली कठोर कारवाई करावी आणि या पुढच्या काळात पत्रकारांवर अशा प्रकारचे हल्ले होऊ नयेत यासाठी पोलीस विभागाने सुद्धा अशा गुंडांचा बंदोबस्त वेळीच केला पाहिजे आणि ह्या ज्या गुंडांना आता अटक झाली त्यांच्यावर प्रशासनाने कठोरात कठोर कारवाई करावी ही या मागणीचं निवेदन आम्ही पोलीस प्रशासनाला दिलंय.
या ठिकाणी लोकशाहीचा आधारस्तंभ, चौथा आधारस्तंभ जो आहे योगेश खरे, आमचे मित्र अभिजित यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला त्या संदर्भामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आणि आपण दिलेल्या निवेदनाची जी प्रत आहे ती आणि आपल्या संवेदना आम्ही महाराष्ट्र पोलीस दलाच्या सर्वोच्च पदापर्यंत पोहोचू. जय हिंद, जय महाराष्ट्र.